नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत दुष्काळाकडे सरकारनं कानाडोळा केलाय. त्यामुळे मदतीचं घोंगडं भिजत पडलेलं असताना आता दुष्काळाच्या झळा शेतकऱ्यांची परीक्षा घेऊ लागल्यात. उष्णतेच्या लाटेनं तर पिकांची होरपळ होतीये. पिकांना पाणी द्यायची गोष्ट तर दूरची, राज्यात पिण्याच्या पाण्यासाठीही नागरिकांना वणवण करावी लागते. एप्रिलच्या सुरुवातीपासूनच बहुतांश विहिरी आणि बोरवेल्स उपशावर आलेत, कारण धरणांचा पाणीसाठा झपाट्यानं खालावत चाललाय. राज्यातील धरणातील पाणीसाठा जूनपर्यंत तरी पुरेल का, अशी चिंता आता शेतकऱ्यांसोबतच नागरिकांना सुद्धा सतावू लागली आहे. मग राज्यातील धरणात पाणीसाठा नेमका किती आहे? प्रमुख धरणांमधील पाणीसाठ्याची नेमकी आकडेवारी काय आहे? हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्यासोबतच सोन्याचे भाव का वाढतायत, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात अवकाळीनं कोणत्या पिकांना फटका बसला, याबद्दलही बोलूया. आजची पहिली बातमी आहे, लगन सराईची धामधूम सुरू असतानाच अमेरिकेतील बँकांची स्थिती बिकट झाल्यानं मार्चच्या सुरुवातीपासून सोन्याच्या भावात वाढ सुरू झाली आहे. त्यामुळं सोने दर नवनवे उच्चांक गाठतायत. गुरुवारी म्हणजे 28 मार्च रोजी सोनं 67,500 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचलं. त्यानंतर शुक्रवारी म्हणजे 29 मार्च रोजी त्यात 1,000 रुपयांनी वाढ होऊन 68,500 रुपयांवर पोहोचलं. गेल्या 15 दिवसात सोने दरात 3,000 रुपयांनी वाढ झाली आहे. अमेरिकेतील बँकांची बिकट झालेली स्थिती सुधारत नसताना त्यांनी व्याजदर आणखी कमी केल्यानं विदेशात मोठ्या प्रमाणात सोन्यामध्ये गुंतवणूक वाढते आहे. त्यामुळे भाव मोठ्या प्रमाणात आणि झपाट्यानं वाढत आहेत. शिवाय इतरही विकसित देशांनी सोन्याची खरेदी वाढवल्यानं भाववाढ होत असल्याचं व्यावसायिकांचं मत आहे. ही भाववाढ लक्षात घेता सोन्याचे दर लवकरच 70,000च्या घरात पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आजची दुसरी बातमी, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात शनिवारी म्हणजेच 30 मार्च रोजी रात्री वादळी वारं, विजांच्या कडकडाटात हलक्या ते मध्यम पावसानं हजेरी लावली. सुगी सुरू असलेली रब्बी ज्वारी, गहू, हळद तसंच वेचणी राहिलेला फरदड कापूस शेतामध्ये भिजल्यामुळं तसंच केळीची पानं फाटल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शनिवारी म्हणजे 30 मार्च रोजी रात्री 8:30च्या सुमारास परभणी जिल्ह्यात परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा तालुक्यातील तसंच हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव तालुक्यातील अनेक गावात वादळी वारं, विजांच्या कडकडाटात हलक्या ते मध्यम पावसानं हजेरी लावली. काही भागात 15 ते 30 मिनिटं जोरदार पाऊस झाला. सध्या दोन जिल्ह्यात रब्बी ज्वारी, गहू, हरभरा यासह हळदीची काढणी सुरू आहे. उशिरा पेरणी झालेली ज्वारी, गहू, करडई पिकं उभी आहेत. अनेक भागात कापणी केलेल्या ज्वारीच्या पेंढ्यांची पसर शेतात आहे. पावसामुळे ज्वारीच्या कणसात माती जाऊन नुकसान झालंय. गव्हाच्या ओंब्या भिजल्यामुळं दाण्याची प्रत खराब झाली आहे. मजूर न मिळालेल्या वेचणी राहिलेला कापूस सुद्धा या पावसात भिजून निघाला आहे. तिसरी बातमी, तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री आणि BRSचे नेते के चंद्रशेखर राव यांनी रविवारी तेलंगणातील शेतकऱ्यांच्या दुर्दशेवरून सत्ताधारी काँग्रेसवर हल्ला बोल केलाय.
तसंच काँग्रेसवर आरोप करत शेतकऱ्यांची ही अवस्था फक्त सत्ताधारी काँग्रेसच्या नाकारतेपणामुळे झाली आहे, अशी टीका सुद्धा KCR यांनी केली आहे. KCR यांनी रविवारी म्हणजेच 31 मार्च रोजी तेलंगणातील सूर्यापेट येथे शेतकऱ्यांची भेट घेतली. शेतकऱ्यांच्या भेटीदरम्यान KCR म्हणाले, राज्यात पाण्याची टंचाई असून दुष्काळामुळे पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. राज्यातील काँग्रेस सरकारच्या नाकारतेपणामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतंय. याआधी आपलं राज्य धान उत्पादनात पहिल्या क्रमांकावर होतं, पण सरकारच्या नाकारतेपणामुळे आज ते कुठं पोहोचलंय असा प्रश्न विचारत KCR यांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. तसंच KCR यांनी 100 दिवसात तेलंगणा राज्यातील 200 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दावा सुद्धा केला आहे. चौथी बातमी, जळगाव जिल्ह्यातील फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार अंतर्गत 2022-23 मध्ये विमा काढलेल्या पात्र शेतकऱ्यांपैकी ज्यांना अद्यापही लाभ मिळालेला नव्हता अशा 9,000वर शेतकऱ्यांच्या खात्यात आता 53 कोटींची रक्कम जमा होणार आहे. या पीक विमा योजनेअंतर्गत 2022 मध्ये एकूण 78,000 शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा उतरवलेला होता. त्यातील प्रलंबित असलेल्या 54,000 शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात पीक विम्याचा नुकसान भरपाईचा लाभ मिळणार होता. त्यातील 45,000 शेतकऱ्यांना लाभ मिळाला असून अनेक शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने लाभ मिळणार होता. या अंतर्गत काही महिन्यांपूर्वी 9,000 शेतकऱ्यांना एकूण 30,72,72,577 रुपये एवढी रक्कम वितरित करण्यात आली आहे. त्यानंतरच्या टप्प्यातही काही शेतकरी विम्याच्या रकमेपासून वंचित होते. अशा आज 9,690 शेतकऱ्यांच्या खात्यात नुकतीच 53,70,42,245 रुपयांची रक्कम जमा होणार आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, राज्यातील बहुतांश जिल्ह्यात आता टँकरची गर्दी दिसायला लागली आहे. डोक्यावर हंडा घेऊन पाण्याच्या शोधात भटकंती करत राहणारी माणसंही नजरेला पडायला लागली आहेत. तर चारा टंचाईची समस्या सुद्धा गंभीर होत चालली आहे. पण देशात सध्या लोकसभा निवडणुकांचा धुरा उडालेला आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराकडून आश्वासनं आणि घोषणांचा पाऊस पाडला जातोय. याबद्दल आदर्श गाव योजना प्रकल्प आणि संकल्प समितीचे राज्य कार्याध्यक्ष पोपटराव पवार म्हणाले, निवडणुकीत राजकीय पक्षांनी आता पाणी आणि चारा नियोजन हा प्रमुख अजेंडा झाला पाहिजे. याबाबत लोकांनीही सजग होऊन प्रतिक्रिया दिल्या पाहिजेत, कारण टंचाईसारख्या समस्येवर लोक बोलत नाहीत. राजकीय पक्षाने चारा आणि पाणी प्रश्न प्राधान्य दिलं पाहिजे. बाजारात शेतमालाला दर नाही, दुधाचे दर पुरेसे मिळत नाहीत. त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना पाणी चारा टंचाईसारख्या समस्येला तोंड द्यावं लागतंय, असंही पोपटराव पवार म्हणाले. दुसरीकडे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होतोय, त्याचा फळबागांना सर्वाधिक फटका बसतोय. काही भागात फळबागांना टँकरनं पाणी देण्यासाठी शेतकरी धडपड करतायत. त्यात उष्णतेचा पारा सुद्धा आता चढू लागलाय. जलसंपदा विभागाच्या 1 एप्रिलच्या आकडेवारीनुसार सांगायचं झालं तर राज्यातील एकूण 138 मोठ्या धरणात सरासरीच्या 37.7% पाणीसाठा आहे. तर गेल्या वर्षी याच दरम्यान म्हणजे 1 एप्रिल रोजी 43.64% पाणीसाठा होता. मध्यम प्रकल्पांमध्येही 44% पाणीसाठा सध्या शिल्लक आहे, तर लहान प्रकल्पात 33.71% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी 1 एप्रिल रोजी मध्यम प्रकल्पांमध्ये 56% तर लहान प्रकल्पात 45.4% पाणीसाठा होता. विभागनिहाय आकडेवारी लक्षात घेतली तर काय चित्र दिसतं तर तेही सांगतो. संभाजीनगर विभागात सर्वात कमी पाणीसाठा आहे, म्हणजेच फक्त मोठ्या धरणात 21% तर मध्यम धरणात 18.62% आणि लहान प्रकल्पात 14.78% पाणीसाठा शिल्लक आहे. या पाठोपाठ पाणी टंचाईचं चित्र अधिक गंभीर आहे ते नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती आणि कोकण विभागांमध्ये. राज्यात मार्च अखेर पिण्याच्या पाण्यासाठी 1417 टँकर सुरू करण्यात आले आहेत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि सातारा जिल्ह्यात टँकरची संख्या तर थेट 382 पर्यंत गेली आहे. गेल्या वर्षीची तुलना केली तर मार्च अखेर फक्त 61 टँकर या भागात म्हणजेच राज्यात सुरू होते. गंभीर बाब म्हणजे यंदा मार्च अखेर टँकरची संख्या झपाट्यानं वाढली आहे. अजून एप्रिल आणि मे उजाडायचा बाकी आहे. एप्रिल मे मध्ये तर पाणी टंचाई अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. पण असं विदारक चित्र असलं तरी लोकप्रतिनिधींनी याकडे कानाडोळा केलेला दिसतोय. दुष्काळानं चारा आणि पाणी टंचाईचं संकट भीषण होईल याबद्दल चर्चा केली जात होती. त्याबद्दलचे अहवालही सरकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या आधीच दिलेले होते, पण त्याची गंभीर दखल लोकप्रतिनिधींनी घेतली नाही. त्यात आता लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी तर त्यावर पडदाच टाकून गेली आहे. टँकर आणि चारा छावण्यांची तडजोड करून आता त्यातही पैसे उकळले जातील. त्यामागचं अर्थकारणही लपून राहिलेलं नाहीये, ते वारंवार आपल्यासमोर या ना त्या मार्गाने आलेलंच आहे. पण ते असो, सध्याचा विषय तो नाहीये. पण सध्या तरी या सगळ्यात लोकप्रतिनिधींच्या हलगर्जीपणामुळे ग्रामीण भागातील जनतेचा जीव मेटाकुटीला आलाय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? दुष्काळाच्या झळा अधिक तीव्र होत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी आणि शेतांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.